लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाचशेहून अधिक वर्षांपासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवेंद्र fadnvis यांच्या महायुती सरकारनं घेतला. त्यानुसार राज्यातील नऊपैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीनं एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढलेल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू केलं जाणार आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिरांच्या कामाचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवण्यात आलेली आहे. तसेच देवेंद्र fadnvis यांच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती यांना महत्त्व मिळू लागल्याची चर्चा आहे.
पाचशेहून अधिक वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा महत्त्वाचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिरांच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागले आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.